News twenty four social मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. अकरा एप्रिल रोजी टेंबा आंदोलन करण्यात येत आहे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे. माझ्यासोबत आहेत विठ्ठल कल्याणकर. आपण त्यांच्याशी बोलू. हा जो आंदोलन करण्यात येते ते कशासाठी आणि का?
येणाऱ्या अकरा एप्रिल रोजी अ, सन्माननीय या राज्याचे माजी अ, राज्यमंत्री bachhubhau kadu यांनी अ, आदेशित केलेला आहे की या देशा या राज्यामध्ये जे काही शेतकरी अ, शेतकऱ्याबाबतीत अ, या राज्य सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये खोटे आश्वासनं देऊन लोकांचे मतं प्राप्त करून घेऊन सत्तेत बसले. शेतकरी कर्जमाफी करतो, सातबारा कोरा करतो, दिव्यांगांना सहा हजार मानधन करतो, या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यावेळेस भाकीत केल्या आणि अ, त्या भाकीत न कर अ, करून देखील अ, येणाऱ्या या झालेल्या अधिवेशनामध्ये कुठलाही शेतकऱ्याच्या बाजूने ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळं बच्चूभाऊंच्या लक्षात असं आलं की बा ह्या शेतकरी अडचणीत आलेला शेतकरी कसा अडचणीतून दूर होईल आणि यांना कसं या आमदारांना कसं बोलतं करता येईल. गेलेल्या अधिवेशनामध्ये एकही आमदार अ, या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये म्हणा, दिव्यांगाच्या बाबतीमध्ये म्हणा, कुठलाही मुद्दा घेतलेला नाही. या आमदारांना बोलतं करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये जे काही अधिवेशनं होतील, जे काही सभागृहामध्ये सभागृहामध्ये अ, ग- बोलतं करण्यासाठी बच्चूभाऊंनी येणाऱ्या अकरा तारखेला रात्री बारा वाजता टेंबा आंदोलन अ, जाहीर केलेलं आहे. त्याच धर्तीवर या जिल्ह्यामध्ये नऊ आमदार आहेत, नऊ विधानसभा आहेत. नऊही आमदाराच्या घरापुढं रात्री बारा वाजता प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या माध्यमातून समस्त राज्य महाराष्ट्रातील अ, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अ, माध्यमातून या त्यांच्या घरापुढं टेंबा घेऊन आंदोलन केलं जाईल. आणि या आंदोलनातून त्यांना अशी जनजागृती केली जाईल की बाबा शेतकऱ्यांच्या घरामध्ये जो काही अंधार पसरलेला आहे, कर्जमाफी न झाल्यामुळे शेतकरी अंधारमय झालेला आहे, आपल्या तरी घरापुढं उजेड राहू द्या, शेतकऱ्यांच्या घरापुढं अंधार झाला तर झाला, असं यामागचा उद्देश आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये अकरा तारखेला रात्री बारा वाजता मोठ्या जोमानं या जिल्ह्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आंदोलन करण्यात येईल येणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी समस्त शेतकऱ्यांना विनंती करतो, आपल्याला अ, आपल्यापुढे नतमस्तक होतो की आपण या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येनं कसं सहभागी होता येईल ते व्हावं आणि या आंदोलनाला एक वेगळं स्वरूप, वेगळ्या पद्धतीचा मॅसेज सरकारपुढे गेला पाहिजे आणि सरकारनं येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर कर्जमाफी देऊन दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन करून या आपल्याला न्याय दिला पाहिजे, एवढीच या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून अपेक्षा करतो.
नांदेड जिल्ह्यातील सर्व आमदारांच्या घरासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. पुढील अपडेट पाहण्याकरिता पाहत राहा news twenty four social media.